नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच लक्ष्मी निवास या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद दिसत आहे. तर या मालिकेतील जान्हवी हे पात्र साकारत प्रेक्षकांचे मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर. दिव्या पुगावकर हिने जान्हवी हे पात्र उत्तमरित्या स्वीकारले आहे. परंतु नुकताच दिव्याबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर दिव्या पुगावकर या अभिनेत्रीचा सोशल मीडियावरील खूपच मोठा चाहता वर्ग आहे. तो नेहमीच तिच्या चाहत्यासोबत सुखदुःखात गोष्टी शेअर करत असते. नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये येत्या काही दिवसामध्ये ती लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचे दिसत आहे. नुकतंच तिचा मेहंदीचा कार्यक्रम सुद्धा पार पडला आहे. त्यामुळे तिने लक्ष्मी निवास या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तर प्रेक्षकांनो, काही भागामध्ये तुम्हाला जान्हवी पाहायला मिळणार नाही. तर दिव्या पुगावकर ही अक्षय घरत या अभिनेत्यासोबत लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका पाहताय का आणि दिव्या पुगावकर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.